नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सामाजिक बांधिलकीतून गणेशोत्सव साजरा करणाऱ्या सुभाषनगर मंडळाचे कार्य कौतुकास्पद: आमदार शशिकांत शिंदे. कोरेगावात मोफत नेत्र तपासणी शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. लोकसहभागातून समाजोपयोगी उपक्रम राबवले जावेत या उदात्त हेतूने लोकमान्य टिळक यांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची मुहूर्तमेढ रोवली. लोकमान्य टिळक यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून कोरेगावातील सुभाषनगर गणेशोत्सव मंडळ दरवर्षी सामाजिक उपक्रम राबवून सर्वसामान्य जनतेच्या हिताचे काम करत आहे. यावर्षी मोफत नेत्र रुग्ण तपासणी शिबिराचे आयोजन केले आहे. त्याचा असंख्य रुग्णांना फायदा होत आहे. मंडळाचे कार्य निश्चितच कौतुकास्पद आहे, असे गौरवोद्गार माजी मंत्री आमदार शशिकांत शिंदे यांनी काढले. कोरेगावच्या सुभाषनगर गणेशोत्सव मंडळाच्या वतीने शनिवारी सकाळी अकरा वाजता मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्याचे उद्घाटन आमदार शशिकांत शिंदे यांच्या हस्ते व मंडळाचे मार्गदर्शक डॉक्टर गणेश होळ, पंचायत समितीच्या सदस्या श्रीमती प्रतिभाताई बर्गे, किशोर नानासाहेब बर्गे, प्रशांत गायकवाड, धैर्यशील जाधव, तुषार चव्हाण, श्रीकांत जाधव व संजय बर्गे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. त्याप्रसंगी ते बोलत होते. डॉक्टर गणेश होळ यांनी स्वागत केले. प्रास्ताविकात त्यांनी मंडळाच्या कार्याचा आढावा घेतला. सुभाषनगर हाऊसिंग सोसायटी मैदान येथे पुणे येथील एच व्ही देसाई हॉस्पिटल व सातारा येथील सह्याद्री ऑप्टिकल्सच्या सहकार्याने हे शिबिर झाले. शिबिरात मोफत नेत्र तपासणी करण्यात आली. आवश्यक व गरजू रुग्णांना चष्मे वाटप करण्यात आले. ज्या रुग्णांच्या तपासणीमध्ये मोतीबिंदू असल्याचे निष्पन्न झाले आहे, अशा रुग्णांच्या मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी मोफत प्रवास व जेवण आणि काळा चष्मा अशा सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. कोरेगाव शहर व परिसरातील पाचशे रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. शिबिराच्या यशस्वीतेसाठी गिरीश शेटे, निलेश घायताडे, मनेर, यश कलढोणे, धनंजय भुतकर, कुणाल सिद्धे, विजय दीक्षित, प्रसाद शिंदे, राजूभाई बेग, नरेश गायकवाड यांच्यासह राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले.
नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. ओम यज्ञेन यज्ञमय जयंत देवास.
देसाई हॉस्पिटल पुणे या ठिकाणी होणार आहे आणि त्यांना त्या शिबिराच्या ठिकाणी नेण्या आणण्याची व्यवस्थाही मोफत केली जाणार आहे. या सर्व शिबिरासाठी आपणास सह्याद्री ऑप्टिक्स सातारा, राजू खान सय्यद, डॉक्टर राजू खान सय्यद यांचं सहकार्य लाभलं, त्याबद्दल त्यांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि मी साहेबांना विनंती करतो की आपण या शिबिरासाठी आम्हाला सर्वांना शुभेच्छा द्याव्यात.
नगर गणेशोत्सव मंडळाच्या वतीने या ठिकाणी मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आलेली आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेल्या आदरणीय ताई, त्याचबरोबर किशोर नाना, राजूजी, हेमंतजी, सर्व डॉक्टर होळ, गिरीश शेट्टे, निलेश धायतडे, मने यश कलडोने, धनंजय भूतकर, कुणाल सिद्धे, विजय दीक्षित, प्रसाद शिंदे, राजू बेग, त्याचबरोबर प्रशांतजी गायकवाड, सर्व उपस्थित बंधू भगिनींना या ठिकाणी उपस्थित असलेले डॉक्टर सय्यद आणि त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित ज्येष्ठ नागरिक, बंधू भगिनी, फार वेळ घेणार नाही कारण आपलं नेत्रचिकित्साचा आज कार्यक्रम या ठिकाणी सुरू झालेला आहे. या मंडळाच्या वतीने आज कोरेगावमधील असलेल्या सर्व मोफत नेत्रचिकित्सा करण्याच्या बाबतीमधला आपण निर्णय घेतला. जनतेने पण फार चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला. खरं म्हटलं तर गणेशोत्सव साजरा करायचा असतो तो सामाजिक सर्वसामान्य जनतेसाठी उपक्रमातून साजरा केला तर तो खऱ्या अर्थाने गणेशोत्सव असतो. आणि आज या गणेशोत्सवाने, या गणेश मंडळाने या विभागातल्या असलेल्या सर्वसामान्य जनतेच्या ऑप्टिकल्सच्या बाबतीमधला जे काही निर्णय घेतला त्यामध्ये सह्याद्री ऑप्टिकल्स सातारा यांनी पुढाकार घेतला. या ठिकाणी आर तुमचं नेत्र तपासणी होईल, ज्यांना चष्मे लागणार त्यांना चष्मे दिले जातील, ज्यांचं मोतीबिंदू असेल त्याचं ऑपरेशन देसाई हॉस्पिटल एक चांगलं हॉस्पिटल पुण्याला आहे आणि त्या हॉस्पिटलच्या माध्यमातून फार चांगल्या प्रकारे मोतीबिंदूवर शस्त्रक्रिया केली जाते. त्या हॉस्पिटलच्या माध्यमातून आपली मोफत शस्त्रक्रिया करण्याच्या बाबतीमधला सुद्धा निर्णय या मंडळाने घेतला आणि जाण्यायेण्यासाठी संपूर्ण खर्च हा आपण केला आहोत आणि त्यामुळे जनतेच्या असलेल्या सेवेसाठी हा उपक्रम राबवल्याबद्दल मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, डॉक्टर साहेब आपल्या सर्वांचं, भुतकर साहेब आपल्या सर्वांचं मनापासून, प्रशांतजी वगैरे सगळ्यांचं मनापासून इथं आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो आणि जनतेने उत्स्फूर्त प्रतिसाद दिला त्यांना ही सेवा उपलब्ध करून दिल्याबद्दल डॉक्टर सय्यद आणि त्या सर्वांचा टीमचा आभार मानतो. आपल्या सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो. आपले डोळे चांगल्या प्रकारे त्यांना आपल्याला भविष्यकाळामध्ये या डोळ्यांच्यावर असलेले उपाय करण्याच्या वतीने निर्णय होताना चांगल्या प्रकारचे त्याला यश यावं अशा प्रकारची सदिच्छा देतो. उद्याच्या सामाजिक राजकीय जीवनामध्ये महाराष्ट्राचा स्वाभिमान उभा करण्यासाठी या गणरायाने आशीर्वाद द्यावा आणि आपण आशीर्वाद द्यावा. शेतकऱ्यांचं राज्य यावं, ज्येष्ठांचं राज्य यावं, सर्वसामान्य माणसाचं राज्य यावं आणि या डोळ्यातून चांगलं दिसतील आणि वाईट असलेल्या प्रवृत्तीला उच्चाटन करूया, एवढीच गणरायाकडे प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.